मुलांनी पुस्तकांबरोबर मैत्री करायला हवी, कारण पुस्तकच हे आपल्याला जीवनात सुखादुःखात मोलाचे मार्गदर्शन करतात. शिक्षण ही आजची गरज आहे. आपण शिकलात तर आपला परिवार शिकल्यासारखे होईल. शासनातर्फे देण्यात आलेल्या गणवेश आणि पुस्तकांचा योग्य असा वापर आपण वर्षभर केला पाहिजे. शिक्षणाशिवाय जगणे शक्य नाही, असे प्रतिपादन मनपा मुलांची मराठी केंद्र शाळातर्फे आयोजित नवोगतांचे स्वागत कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून कलाशिक्षक फैयाज शेख यांनी मुलांना मार्गदर्शन केले. नवागतांचे स्वागत करताना शाळेच्या पहिली ते सातवीच्या मुलांना पुष्पगुच्छ, पुस्तक, गणवेश आणि खाऊ देऊन त्यांचे आनंदात स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक रेहाना नदाफ, पालक रुबीना शेख उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राहुल नवले यांनी केले, तर सूत्रसंचालन आप्पासाहेब ककमारे, आभार रंजना गायकवाड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धोंडू पिंगळे, अश्विनी जवळगे, संध्या जाधव, रामेश्वरी बेरुंगी, प्राणेश त्रिमल यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.